शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना
नमस्कार, मी रेहाना इनामदार News Q R T मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीमार्फत होणाऱ्या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून एस टी कामगार एकवटत असल्याचे दिसून येत आहे. या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या यशस्वीततेसाठी प्रत्येक विभागातून घंटानाद व महाआरतीचे आयोजन करण्यात येत आहे. तसेच विभाग पातळीवर संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या बाबतीत कामगारांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून सातारा विभागाच्या वतीने कराड आगारात प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी गेट आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे लालपरीच्या सेवकांना वेतन मिळाले पाहिजे या मागणीवर संयुक्त कृती समिती ठाम असल्याबाबत एस टी कामगार संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष श्री शिवाजीराव देशमुख यांनी सांगितले. या बैठकीच्या वेळी संयुक्त कृती समितीतील अजित पिसाळ, सौ लाडूताई मडके, सुशांत मोहिते, संदीप मोरे, अहमद तांबोळी, जितेंद्र मोहिते, नरेंद्र मोरे, अझहर शेख, नितीन गुरव यांसह संयुक्त कृती समितीतील सर्व पदाधिकारी व कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. या बैठकीदरम्यान दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनासाठी सर्व कामगार एक असल्याचे व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळण्यासाठी संघर्ष करण्यासाठी तयार असल्याचे कामगारांमधून सांगितले गेले. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह Q R T या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Q R T हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.